लई चर्चा चालली आहे प्रेम आहे त्या पिक्चरची, लयच भारी पिक्चर आहे म्हणते, आपल्याला बघावंच लागणार आहे.
कोणता?
अरे काहीतरी खावंसं लागतंय बरं का, लय भूक लागली वाणी झाली.
अरे पुष्पा
हा, मी पण लय चर्चा ऐकली राव त्याच्याकडं.
एवढे पैसे घेतले त्यांनी मानधना, आपल्याला एवढा मानधन मिळाला तर आपण एवढ्या इकडे यायचं बंद करून टाकू हा.
अरे मला दे ना, मला दे ना थोडं चावमिव
खरंय. चावम्या, अरे फुकटे ते काय झाडाला उगत काय फुकट द्यायला काय वाटायला बसलो काय मी इथं? चल निघ.
दे ना. पण
त्याला पैसे द्यावे लागत आहेत, पैसे कमावं लागत आहेत, कामाला जावं लागत आहे, तेव्हा पैसे मिळतात. कष्ट केले तर भांडवले, कष्ट हेच भांडवले. ते सगळ्या गोष्टीला खर्च करायचं म्हणलं रे, असे काय जागीरदारी आहे का आमच्या घरी?
भाऊ मग तब्बल पाच रुपये
हा का पेट्या, हा पेट्या भरून ठेवलेल्या आहे आपल्या.
नाहीच.
पाच पाच रुपये जरी खर्च करायचे म्हणले तरी संपत येत ना ते पाच रुपये. एवढ्या मोठ्या तिजोरीतून पाच रुपये काढले, ते पाच रुपयाच्या टोकाची जागा का होणार रिकामी होती ना? हा
एवढं बोलूस तर थोडं खाऊन झालं असतं माझं.
मग तेच तुला खाऊ द्यायचं नाही आम्हाला. नुसतं येशील खाशीन येशील खाशीन, डोंगर हात पुशीन जाशील निघून. हा
दे ना राव,
फुकट. हा हा हा, आम्ही नसतो देत, निघ.
ए अशी चेष्टा न करत जा जरे, त्याचे दे ना एका दोन खान काय होईन त्याला. अरे
हे भारी होत.
दे ना राव.
कसलं फुकटय रे.
ए ते लग्नामध्ये नाही का ते इलायची होती, लवंग इलायची. हम्म हम्म
हं, हं, हं. खायची का? अरे नाही निघाय, चल.
ए चल रे आता पण
फुकटे चल.
मला तुमच्याकडे द्यायला पैसे नाही, पण हे आहे,
काय
त्याला काहीतरी द्यावं लागत.
तुझ्याकडं याच्याकडं आणि काही द्यायला आहे
हा मोबाईल वर असून तर
द्या ना मला याच्या बदल्यात.
धरे. हा हा, जा जा जा.
ओके, जाऊ का?
ए, अरे सोन्याच आहे.
ना. अरे पण हे सोनं याच्याकडे आलं कुठून?
तू चल इथून.
हो बाळ भाऊ, आले काय काम?
हा आलोय. म्हणलं जावा घरी आणि डबा घेऊन जा आपला, जावा जेवायला.
चला ना ढाब्यावर, तुम्हाला चिकनचं मटण खाऊ घालतो.
चिकनचं मटण नको आणि मटणाचं चिकन नको मला.
अरे बाळ भाऊ चला राव, दररोज पांढरी प्याता, आज सोनेरी पाहिजे तो. चला,
अरे पण पैसे लागत आहेत त्याला, आपल्याकडे रुपये नाही.
हा आपल्याकडे आहे ना पैसे, काळजीत नाही करायची.
तुझ्याकडे पैसे?
हा
अयो
काय रे,
सोन्याचा कॉईन हो गो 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 गो, ह्यो गंठ्याला सापडला कुठं? अय अयो अय गंठ्या हो.
हो चेअरमन, हो इथं बसून काय करताय तुम्ही?
अरे अरे, मग काय करायचं आता, काम बीम नाही काय नाही, त्यामुळे बसलोय.
हो ते घंटे ना घंटे धडधडीत सोनं वाटत फिरला गावात.
हा
हा
घंटे सोनं म्हणजे आपटीचे पानं का?
हा पट्याचे पान नाही,
अहो थांबा,
मग
त्याला आहे ना घुबाड सापडले, घुबाड.
अरे घुबड नाही, घबाड घबाड.
<laughs> येड लागलंय तुम्हाला, घंट्याला सापडत आहे
तेच
हे दिसतंय का? हे काय?
काय?
हे बघा, आम्ही ना साधं चाऊमिन खात बसलो होतो, तो आला आम्हाला म्हणला आम्हाला द्या, नाही का मला द्या म्हणला. आमच्याकडे ना एक पाकिट होतं शिल्लक, आम्ही त्याला ते पाकिट दिलं, त्याने डायरेक्ट सोनं दिलं आम्हाला हे.
होय, अरे प्युअर सोनं हे.
मग आम्ही काय सांगतोय,
अहो आम्ही चेक केलं याने तो.
अरे चोवीस कॅरेट प्युअर, पाच तोळे तरी असेल हे.
मग
अरे तू नक्की तुमचा गैरसमज झाला, हे घंट्याकडे होता.
गंठ्याकडेच होत.
हा
येताना अख्ख्या रस्त्यात बघितलं, वाटत सुटला लिंब गोळीची, लिंब गोळी घ्यायची म्हणले तरी चून वाट राहील तो.
अरे हे लय मोठा विषय यो.
अहो चेअरमन, बरं झालं तुम्ही इथे भेटले.
हा हा,
अहो त्या गंठ्याचं बघा ना काय झालंय.
काय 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 काय
काय केलं घंट्याने?
अहो नुसता गावात सोनं वाटीतच हिंडतोय.
हा
हे बघा ना, मला म्हणला बाळू जेवायला चल, म्हणलं नको नको पैसे नसते तुझ्याकड. हे बघा मला सोन्याचा त्याने कॉईन दिलाय.
हे बघा अजून एक आहे का?
सेम आहे.
तू ज्याला दिसन त्याला ते दुकानात गेला, चाऊमिन घेतलं आणि एक कॉईन दिला आणि म्हणला दोन चाऊमिन द्या.
अरे जवळजवळ दहा दहा तोळे सोनं असेल. अरे चाऊमिन वारी नुसते बिस्किटावारी एवढं सोनं वाटायला लागलाय.
बहुतेक गंठ्याला आपल्या गावात कुठंतरी घबाड सापडलंय.
शंभर टक्के.
यो लय खोल विषय यो. अरे हे जर सापडलं ना कधी आपल्या, जर त्या खजिना गंठ्याला सापडलेला खजिना आपल्या ताब्यात जर सापडला, मी आमदार होऊ शकतो, आमदार.
हा ते पण आहे.
आम्ही आमदाराचे कार्यकर्ते.
तुम्ही आमदार व्हा, कार्यकर्ते व्हा. माझं लग्न झाले मला पैसा नव्हता हनीमूनला जायला.
हा
मी आता हे पैसे घेतो आणि पहिलं उशील हनीमूनला नेतो आता मी.
आता आता काय जाता?
हा कायला जाता म्हणजे
अरे ते तर जाऊ दे, यांचे बी लग्न होते, यांच्याकडे काय भोगट्याकड. तुम्ही एक काम करा, पहिला गांठ्या धरून आणा, काही करून गांठ्याकून माहिती काढायची, अजिबात जबरदस्ती करायची नाही.
हा नाही
गांठ्याला डोक्यावर हात फिरून गोडी.
वारले आळी देते, वारले आळी तिकडे चाललाय. हा
ऐका ऐका, अजून लोकाला माहित उस्तर सरपंचाकडे जाऊस तर आपण गांठ्याला गाठा आणि गांठ्याकून गपचीप त्या गाबाडाचा नकाशा कुठं हे माहिती करून घ्या. त्या गांठ्याला काय कळत आहे, त्याला देऊ चाऊमिन आणि फरसाण घेऊन.
नुसता असा खिशात हात घालतो आणि कॉईन देतोय, नुसता खिशात हात घालतो आणि प्रत्येकाला कॉईन देतोय.
हो अरे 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 लय मोठा विषय आहे, पळा पळा कामाला लागा लवकर.
चला
हा लवकर फोन करा मला, कुठे आहे तिथं. हा गंठन अजून का एवढं एवढं का एवढं नाही नाही तुला खावा लागल.
पोट लय फुगले.
पोट जरी फुगलं तरी खा, तुला एनर्जी आली.
पाणी पाणी दे, पाणी पी, पाणी पी, पाणी पी, पाणी पी.
हा पाणी पी पाणी.
हा पाणी
याच्यात साखर लावलेली आहे, साखर साखर का ना खा तू खा बिस्किट.
असं असं चाटण चाटण खा.
मी साखर साखर चाटवतो.
हा हा
हा
धर प्रेम खा.
खा खा आता आपला गंठन एवढं प्रेमान दिले खा.
खा खा
खा नाही तर मी सांगणारच नाही मग.
ए खा तो, ए खा ए खा
अरे बाबा ए खा ना बाबा, काय होतंय खाल्लं तर खा. दर ये बी खा.
खा खा ए खाय नाही यो यो खाय नाही यो.
हा काय एवढं बाबा काय? ए ए अरे
मी सांग मी चाललो मग.
मग ए, खा
ए
खाय ना.
खा खा खा
खा खा खा खा खा खा
खा लवकर. आता आपलं महत्वाचं सगळं आयुष्यात.
गोड आहे ना
गोडे ना. हा हा अहो, खबर का चांग अजून हे बी खायचे तुला. हा काय
हे
बस आता.
नाही नाही बाबा,
हे फोडू हे फोडू हे फोडू.
नाही बस आता.
हा हा नाही नाही हा खा.
अंदर सगळे खायचो.
नको.
अरे खाय ना ते
आणि हा तुला काय लागलं
ए खा खा आता ते नाही सांगायचं.
हा
काय पाहिजे ना असन तर मला सांगायचं की काय तुला जेवायचं का, ढाब्यावर जाऊ तुला राजमान्य फारसान खाऊ घालतो, काय पाहिजे तुला?
मला फरसाण खाऊ घाला धरा ही तुमच्याकडे राहू द्या.
हा काय?
मी तरी कवर वज बाळगू नुसतं खिशात जड जड झाला.
यो यो ए पण घंट्या मला सांग, ऐक ना, हे ऐक ना, आता हे तुला एवढे बिस्किट दिले का नाही मी?
हम्म. हा
हा बस खाली बस खाली.
हा बा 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 बा
हा एवढे बिस्किट दिले का नाही तुला, हे दिलं का नाही सगळं?
हा
आता मला सांग ना, हे तुला कुठे भेटलं नेमकं?
आपलं शंकर बेरड पाटीलचा वाडा आहे ना तिथं. काय झालं, मला कुत्रेच पिल्ल पाहिजे होते ना, तर ते वाड्यात एका कुत्रीने पिल्लांची डिलिव्हरी दिलेली. मग मी ती पिल्लू आणायला गेलतो तिथं. मला हे खड्डा केला तर तिने पिल्ल ठेवायला तिथं सापडले.
हे सापडलं होय तुला?
हा
हा तुला काय कामाचं आहे बा, खेळायचं खेळायचं
हे त्याचे काय ते काय.
काय मला काय मला आपलं फारसान बिरसान खायला भेटलं की संपला विषय.
हा आणि ते कुठे वाडा नेमकं कसं जायचं तिथं?
आपल्या ग्रामपंचायत आहे ना, हा ती तिथून शाळेच्या रोडने जायचं, मग मंदिर लागतं बघा,
हा ग्रामपंचायत ऑफिस. हा ए ध्यानात ठेव रे. हा बर बर बर.
आणि मग ती नदी लागती. नदीच्या पुढे गेलं की एकदम गावात पलीकडे सगळ्यात असा शिवेच्या अलीकडे वाडा आहे.
हा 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 त्यो वाडा होय, कारण शंकर पाटलाचे दोन चार वाडे आहेत शंकर बेरडाचे.
त्यो त्यो नाही तो त्यो त्यो कोपऱ्यातला वाडा.
कोपऱ्यातला का त्यो?
हा तुम्ही असं लांबून चालले की ते कुत्र्याच्या पिल्लांचा आरडायचा आवाज आहे.
हा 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 तिथं होय.
हा
आलं एक डोक्यात आलं माझ्या.
हा, हा. ते खा ना अजून खायचं काय तुला काय घ्या.
घे ना अजून, धर धर धर
मी घरी
एक एक खा बिस्किट खा.
धर धर. हा हा धर.
जाऊन खातो, घरी जाऊन खातो.
नाही साखर साखर का,
एक खा एक खा.
घेते.
साखर साखर का.
साखर खा. आपला आहे प्रेम आहे चाटायला खा खायला खायला खा.
हा हा का का कसं का काय नाही. हा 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 हा
बस झालं आता इकडे ते प्रेमला
बस हा
बस झालं तुझे काय हा खा रे.
घर खाय खाय ना.
प्रेमला का? ए काय प्रेम आहे? अरे गंठनचा गंठनवर प्रेम आहे आपलं तेवढ्या.
नाही.
हा तू घ्या, तू गेला का सगळं खातो मी.
हा
हा
जाऊ मग मी.
हा ते घे पुढे.
हा जा तू जा
पुढे घेऊन जा, हे हे घेऊन जा.
जा.
हा जा.
ही बाटली नाही तुला पाणी प्यायला लागल.
पाणी जा.
चेअरमन गंठनने सांगितलं पण आता काय?
प्लॅन. हे बघ बाळू कमले, गंठ्यानी सांगितल्याप्रमाणे हा बागी सूची ह्यो नकाशा तयार केलाय.
हा हा
हा बाकी ग्रामपंचायत ऑफिस बर का.
हा इल्ल.
हा ही शाळा, हे मंदिर, हा बा ही अशी गेलेली नदी, हे इथं दुकान लागत आणि तो शंकर बेरडाचा वाडा
हा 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 हा
वाडा.
आला लक्षात.
ते सगळ्यात शेवटला ना.
हा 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 आता आपल्याला इथून निघायचंय.
हा
टाक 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 टाक.
म्हणजे आपल्याकडे घोडा पण असेल.
ए बाळ्या, घोडा लावी ना तुला, मधी बोलू नको तू. गपचीप जायचं, कोणाच्या कानाला सुद्धा खबर लागू नाही द्यायची. कुदळ खोर खमिल सगळं घेऊन यायचं. आणि
चेअरमन इकडे मी मग घरी जातो आणि सरपंचाचं जेसीबी आणतो.
येड आहे का रे तू? ते वाडा काय बोखंडी घ्यायचा काय आपल्याला? अरे काख गाव गोळा होईन, मग काय लागेल आपल्या हाती? ते लय बुवाफाटा झाला ना, ते सरकार जमा होत असते.
हा मग नाही मग
हा ज्यादा डोकं लावायचं नाही बर का. प्रेम आहे कामल्या,
हा
नाही.
मोठाली पोते घे बिते. हा ह्या वाड्यात आपण दिवस मावळूस तर धन उकरून काढायचं, ते गाबाड पोत्यात भरायचं. गाव निश्चित गार झोपलं तर मग वाड्यातून बाहेर निघायचं. म्हणजे कधी? संध्याकाळी.
संध्याकाळी मला साडेपाच नंतर जमणार नाही भाऊ.
हा का बरं?
मला संध्याकाळी दारे धरायला जायचं तिकडं.
अरे हे बावळ आहे का काय? अरे शिकलंय का नाही काही?
अरे अरे बाळू भाऊ एवढं भेटलं तुम्ही कशाला दारू बिरे एक दिवस सुट्टी घातली काय होणार रे?
मग
तुझं खरं राव.
अहो, अख्खा सरपंचाला विकत घेता ना तुम्ही.
अरे हा कमाळा सुवा स्वतःचा वहिन तू दारीच मोड आयला तुला स्वप्न स्वप्नात तर सरपंच सरपंच.
कॅन्सल कॅन्सल.
अरे जरा मोठा विचार करायचा. चेअरमन बरोबर राहिला ना, अशी विचाराची लेवल सुद्धा मोठी पाहिजे. अजून तुझे दरिद्री विचार घ्यायचं का नाही रे याला सगळं?
कॅन्सल करा, कॅन्सल करा यांना.
नाही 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 येतो येतो कॅन्सल मा डायरेक्ट कॅन्सल.
हा असं सरपंच मी त्यांचं.
चला चला
मग चालायचं ना आता गपचीप.
चला.
उशीला सांगू नका, बाई माणसाचं तोंड म्हणजे कसं असतंय माहितीये का? हा सगळीकडे बोपाटा होईन आणि मग आपल्या हाती काही नाही लागायचं. चला खोरे टीका वगैरे घ्या.
चला
नकाशा सगळा लक्षात राहिला ना?
राहिला.
हा बाकी असं जायचंय आपल्याला, तिथं जायचंय.
ही दोन
चला उठा.
चला चला थांबा, थांबा.
हा चला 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 पटकन. कोणी बघत नाही ना आपल्याला.
बघा इकडे तिकडे कोणी.
बाळ्या हे कशाला आणले रे कळशी?
हे वाढायच्या टायमाला ताण लागली मग
डबा घेऊन येतो का?
जाऊ का?
अरे वय पुढे.
ए आणि हे काय आणलं तुम्ही?
अरे या फावडीने मी सोनं वाढणार आहे, सोनं.
चला मग
चला सावकाश बर का, सावकाश. हा बा इथं, हा बा या साईडला या, इथं इथं.
वडा वडा.
हा बाबा इथं. हा टाका हे सगळं उकरून घ्या. अरे ती कुत्री आली. अरे अरे
अरे
यो अयो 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 लय चांगलं आहे.
अरे ट्रेलर इथेच आहे, घेऊन जा ट्रॅक्टर आणून. हा वावरातच सोडलेलं आहे, हा जा घेऊन. अय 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 थांबा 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 थांबा. अरे काय झालं काय नेमकं तुम्हाला?
कुत्री चावले
कुत्री चावली सरपंच.
भुंगा बी चावलं भुंगा.
भुंगा कुत्री?
वा.
अरे पण हे भुंगा आणि कुत्री चावायला गेले ते कुठं?
शंकर बेरडाच्या वाड्यात.
शंकर, अरे शंकर बेराडाचा वाडा म्हणजे आमचाच ना, मायाचा आज्याचं नाव आहे ना.
अयो.
तिथे काय गेले त्या वाड्यात?
आता काय सांगायचं सरपंच तुम्हाला, आता खरं सांगावंच लागन.
सांगा सांगा खरं.
खरं सांगा खरं.
आम्ही काय तुमच्या वाड्यात चोरी बिरी करायला नव्हतो गेलो.
मग
ते गांठ्याने आम्हाला सांगितलं, गांठ्या सगळ्या खिशात सोनं घेऊन हिंडतोय आणि गावात वाटीतोय. आणि ते म्हणला कुत्रीचे पिल्ल आहेत त्या वाड्यात, आणि ते आणायला गांठ्या गेला आणि त्याला ते कुत्रीने उकारलेलं खड्डा आहे ना, त्याच्यात त्याला सोनं सापडलं. म्हणून आम्ही गेलो होतो ते आणायला सरपंच, पण तिथं गेलो असं कुत्रीने तोडलंय आम्हाला. म्हणजे ते सोनं तर राहिलं बाजूला, पण हे लचके पोटरीन बिटरीन काय सांगायचं, जिथं नाही तिथं धरलंय.
हैला लयच बेकारी केली रे तुमची कुत्रीनी.
हा
हा, आणि तुम्हाला एक सांगू का, असं सोनं सोनं जरी सापडलं ना, अरे ते गव्हर्नमेंटचं असतं राजा, आपलं नसतं, एवढं कळत नाही का तुम्हाला?
हा आम्हाला पक्क माहित होतं हे तुमचा जरी वाडा असला तरी तुम्ही असंच म्हणणार आहे ते गव्हर्नमेंटचे, म्हणून आम्ही तुम्हाला काही विश्वासात घेतलं नाही आणि सांगितलं नाही म्हणून गेलतो.
आता हे बघा, जो वाडा जरी आमचा असला आणि जरी त्याच्यात सापडलं ना तरी मी प्रशासनालाच दिला असतं. लक्षात आलं का तुमच्या? आता एक दोन गोष्टी सांगू का?
हा
हा, दुःखी होऊ नका.
हा
तुम्हाला जी कुत्री चावली ना ती साधे नव्हती,
हा.
मग
ती पिसाळलेली आहे आणि तिच्या शोधात मी हिंडतोय सगळीकडं.
अयो, अरे तरी म्हणलं त्या वाड्यात पिल्ल नाही कुत्री कडून आली, त्या कोपऱ्यात बसलेलं होतं, त्यामुळे तुम्ही लाळ गळती का काय लगेच?
ऐका, अजून एक अजून एक सांगू का?
सरपंच
हा
हा, तुम्हाला जे सोनं आलं ना तुमच्याकडं, हा गंठ्याने दिलेलं ते खरं नव्हतं.
हा
मग
माई पुतणी सकाळी भांडे बासने खेळत होती, ती खोटं सोनं घेऊन गंठ्या पळाला होता, त्याला बी शोधितोय मी.
अयो,
अयो, आणि आपल्याला तर वाटलं ते चोवीस कॅरेटचं सोनं आहे ते.
तुम्हीच सांगितलं घेऊ घेऊ, लय भारी आहे, लय आपलं हे होईन ते होईन.
अयो
आता एक काम करा, मी श्यामला बोलितो, सगळे रिक्षात बसा, सरकार दवाखान्यात जा आणि ते अँटी रेबीज का काय असतं ते मारून घ्या.
आणि
अयो,
आम्ही तिघच येतो, याला भुंगा चावला, याला चावली.
भुंग्यावरती काय आहे का औषध?
भुंग्यावरती तर डॉक्टरला विचार भाऊ आता. बरं तू अशा दात असं काही चावू वाटत नाहीत ना तुला?
हा असं चाल होऊन राहिले.
दात असं चावायला नाही वाटत ना? अरे पिसाळे.
अरे चला सरपंच.